नमस्कार, मी आनंद पोहनेरकर आपल्या सर्वांचं MAHARASHTRA WANI बातमीपत्रात स्वागत करतो. पाहूया आजच्या ठळक घडामोडी. जालना येथे सुरू असलेल्या विभागीय महसूल आणि क्रीडा स्पर्धेत परभणी पुरुष क्रिकेट संघाने बीड क्रिकेट संघाचा आठ गडी राखून पराभव केला. सलग दुसऱ्या वर्षी विजेतेपदाचा मान परभणी पुरुष क्रिकेट संघाने पटकावला आहे. जिल्हाधिकारी रघुनाथ गावडे यांच्या मार्गदर्शनाखाली आणि अप्पर जिल्हाधिकारी डॉक्टर प्रताप काळे यांच्या नेतृत्वात संघाने लातूर, जालना या बलाढ्य संघाचा पराभव करून अंतिम फेरीमध्ये बीड संघाचा दारुण पराभव केला. परभणी संघाकडून सांघिक खेळाचा अत्यंत अप्रतिम नमुना संपूर्ण सामना दरम्यान पाहावयाला मिळाला. उपविभागीय अधिकारी दत्तू शेवाळे, शिवाजी शिंदे, सामी रामा कनले, दिनेश सरोदे परळीकर इतर संघातील सर्वच खेळाडूंनी अत्यंत उत्कृष्टपणे कामगिरी केली. सलामी फलंदाज सामी यांनी झंझावती अर्धशतक झळकावले. विजयी खेळाडूंचे जिल्हाधिकारी रघुनाथ गावडे, अप्पर जिल्हाधिकारी डॉक्टर प्रताप काळे, उपविभागीय अधिकारी दत्तू शेवाळे, उपविभागीय अधिकारी गंगाखेड जीवराज डापकर, निवडणूक विभागाचे उपजिल्हाधिकारी जनार्दन विधाते यांनी सर्व खेळाडूंचे अभिनंदन केले आहे. ॲडव्होकेट शेषरावजी धोंडजी भरोसे यांच्या स्मृतिप्रित्यर्थ परभणी येथे महाराष्ट्र शासन कृषी विभाग, आत्मा आणि संजीवनी मित्रमंडळाच्या संयुक्त विद्यमाने पाचव्यांदा भव्य कृषी प्रदर्शन संजीवनी जिल्हा कृषी महोत्सवाचं आयोजन दिनांक चौदा ते अठरा फेब्रुवारी दोन हजार पंचवीस या दरम्यान संत तुकाराम महाविद्यालय, वसमत रोड, परभणी येथे करण्यात आलं आहे. या महोत्सवास महाराष्ट्र राज्याचे लाडके उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचे विशेष कार्य अधिकारी मंगेश चिवटे, शिवसेना पक्षनिरीक्षक सुभाष साळुंके यांनी कृषी प्रदर्शनातील दालनाला भेटी दिल्या. यावेळी त्यांनी शेतीविषयक प्रयोगांची, बियाणांची आणि तंत्रज्ञानाची माहिती घेतली. विविध खाजगी कंपन्यांसह वसंतराव नाईक मराठवाडा कृषी विद्यापीठ कृषी विभाग यांनी दालन उभे केले आहे. कृषी विद्यापीठातील बियाणे, नवीन तंत्रज्ञानाची माहिती घेतली. पुढील तीन दिवस हा महोत्सव चालणार आहे. यावेळी कृषी महोत्सवाचे संयोजक आनंद भरोसे, विधानसभा प्रमुख राजू कापसे, बाळासाहेब पानपट्टे, महेश बेंद्रे आदी उपस्थित होते. महोत्सवातील सांस्कृतिक सभागृहात दिनांक चौदा फेब्रुवारी रोजी हरिभक्त परायण स्वामी हरीश चैतन्यानंद महाराज पळसखेडकर यांच्या कीर्तनानं सर्वांनाच भक्तिमार्गात दंग करून टाकलं. त्यांच्या हास्यशैलीतील विनोदानं त्यांनी समाज प्रबोधन केलं. या कीर्तन सोहळ्याचा जवळपास पाच हजार भाविकांनी लाभ घेतला.
महाराष्ट्र राज्याचे कृषीमंत्री माणिक कोकाटे यांनी केलेल्या बेताल वक्तव्याबद्दल स्वाभिमानी शेतकरी संघटनेच्या वतीने त्यांच्या प्रतिमेस जोडे मारो आंदोलन करण्यात आलं. कृषीमंत्री माणिक कोकाटे यांनी दिनांक चौदा फेब्रुवारी रोजी एक रुपया भिकारीसुद्धा घेत नाही आणि आम्ही एक रुपयात पीक विमा योजना शेतकऱ्यांना दिली असे विधान केले. शेतकऱ्यांची तुलना भिकाऱ्याबरोबर करणाऱ्या कृषी मंत्र्याचा जोडं मारो आंदोलन करून निषेध करण्यात आला. शेतकऱ्यांना लाचार, भिकारी असे सरकार म्हणत असेल तर अशा मूर्खांसारखे विधान करणाऱ्या नेत्यांना स्वाभिमानी शेतकरी संघटना महाराष्ट्रात फिरू देणार नाही हे यांनी लक्षात ठेवावे, असा इशारा यावेळी जिल्हाध्यक्ष किशोर ढगे, रामप्रसाद गमे, गजानन तुरे, मुंजा लोडे, राजपाल देशमुख, सचिन दुगाने, माऊली दुधाटे, व्यंकटी पवार यांनी दिला आहे. आपल्या जिल्ह्यातील अपडेट बातम्या पाहण्यासाठी आमच्या MAHARASHTRA WANI या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा. धन्यवाद.